श्रावणातील प्रत्येक सणात मराठी माणसाच्या घराघरात केली जाणारी मऊ लुसलुशीत पुरणपोळी म्हणजे सर्वांचाच आवडीचा पदार्थ आहे. अशी छान भरपूर पुरण भरून न बिघडता मऊसूत पुरणपोळी कशी बनवायची हे सोप्या पद्धतीने दाखवले आहे. या पद्धतीने बनवली तर पुरण अगदी कडेपर्यंत जातं, पोळी लाटायला सोपी पडते. फ्रीजशिवाय ही पुरणपोळी खराब न होता अशीच खूप जास्त वेळ मऊ राहते. अगदी तुम्ही रुमालाप्रमाणे घडी घालू शकता इतकी मऊ होते. खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमचीही पुरणपोळी न बिघडता एकदम छान तयार होईल. चला तर रेसिपीकडे वळूया. तर यासाठी मी येथे 250 ग्रॅम चणा डाळ घेतलेली. चणा डाळ ही आपल्याला स्वच्छ धुवून 1 ते 2 पाण्यातून घ्यायची आहे आणि धुवून झाल्यानंतर त्यामध्ये भरपूर असं पाणी ठेवून द्यायचं आहे. आपण ही डाळ 1 ते 2 पाण्यामधून स्वच्छ धुवून घेऊया. डाळ धुतल्यानंतर त्यामधले पाणी काढून टाकायचे आहे आणि भरपूर असे त्यामध्ये पाणी घालून ठेवायचे आहे. जवळजवळ 1.5 ते 2 तास आपल्याला ही डाळ भिजवायची आहे. 1.5 ते 2 तास चणा डाळ भिजवल्याने आपली डाळ ही लगेचच शिजते. तर येथे 2 तास झालेले आहेत, 2 तासापेक्षा जास्त नाही भिजवली तरी चालेल. तर येथे आपली डाळ मस्तपैकी भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर ती डाळ मी कुकरमध्ये न शिजवता एका भांड्यामध्ये भरपूर असे पाणी गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये ही डाळ टाकून घेतलेली आहे. डाळ अगोदरच स्वच्छ धुतल्यामुळे आपल्याला धुवायची काही गरज नाही आहे. पाणी गरम झाल्यावरच त्यामध्ये डाळ घालायची आहे. पाणी थंड असताना त्यामध्ये डाळ घालायची नाहीये. पाण्याला उकळी आल्यानंतर डाळ जर घातली तर अधिकच उत्तम. आता डाळीत पाणी किती घालायचे ते कसं बघायचं? मी डाळ मोजून घेताना पाव किलोचं माप म्हणजे मोठा ग्लास एक भरून झालेला, त्याच प्रमाणात 2 ते 3 ग्लास पाणी मी या डाळीमध्ये घातलेले आहे. डाळ शिजायला घालण्या अगोदरच आपल्या पाण्याला छान उकळ आलेला, त्यामुळे येथे पाण्याला लगेचच उकळी आलेली आहे. आता हा जो डाळीवरचा फेस आहे तो संपूर्णपणे आपण काढून घ्यायचा आहे. एकदा डाळीवर फेस काढल्यानंतर पुन्हा सुद्धा आपल्या डाळीवर फेस येतो, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे काढून घ्यायचा आहे. तसेच फेस काढून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. मी येथे अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. शिजत असताना जर हळद घातली तर पुरणाला रंग खूप छान येतो. शिवाय चणा डाळ पचायला थोडी जडच असते, त्यामुळे डाळीत हळद घालायची. त्याचप्रमाणे येथे अर्धी पळी तेल घालून घेऊया, म्हणजे डाळ सर्व ठिकाणी व्यवस्थित शिजेल. पहिली 7-8 मिनिटं गॅस फास्टच ठेवला, त्यामुळे आपली डाळ लगेच उकळते. त्यानंतर मध्यम आचेवर आता डाळ शिजवून घेते. तसेच डाळ शिजत असताना झाकण पॅक ठेवू नका, थोडेसे अर्धवट उघडेच ठेवा, नाहीतर मग डाळ ओतू जाईल. 20 ते 22 मिनिटात बघा हा जेवढा फेस येईल तेवढा आपण व्यवस्थित काढून टाकायचा आहे. तसेच डाळ शिजली की नाही ते मी बघते. अजून डाळ शिजायला अजून 5 ते 10 मिनिटं लागणार आहेत. ज्याप्रमाणे मध्ये मध्ये येणार आहे फेस तो आपण झाकण काढून काढून घ्यायचा आहे. डाळ शिजायला घातल्यापासून 35 ते 40 मिनिटं झालेली आहेत. तर येथे आपली परफेक्ट अशी डाळ शिजलेली आहे. आता गॅस बंद करून आपली डाळ गाळून घेऊया. गरम असताना चाळणीच्या खाली भांडं ठेवून ही डाळ आपल्याला गाळून घ्यायची आहे. डाळ जास्त वेळ निथळत ठेवायची नाही. 2 ते 3 मिनिटात गरम असतानाच आपण त्यामध्ये गूळ मिक्स करून घेणार आहोत.
गुळाचं परफेक्ट प्रमाण तुम्हाला येथे मी सांगते. आता पहिले गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडं 2 चमचे तूप घालून घ्यायचे आहे. साजूक तूप घालायचं आहे. तसेच मी येथे पाव किलो डाळीसाठी 20 ग्रॅम साखर तसेच 200 ग्रॅम गूळ घेतलेले आहे. जर तुम्हाला पूर्णपणे गूळ पाहिजे असेल तर तुम्ही पूर्णपणे गूळ येथे वापरू शकता, पण साखरेमुळे सारणाला आपला मस्तपैकी चिकटपणा येतो, त्यामुळे मी येथे साखर वापरली आहे. आता ही निथळलेली डाळ ह्यामध्ये संपूर्णपणे घालून घेते. इथे महत्त्वाचं म्हणजे डाळ थंड होऊन द्यायची नाही. चाळणीवर निथळली की लगेचच 2 ते 3 मिनिटात त्यामध्ये गूळ घालून घ्यावा. गरम गरम डाळीसोबत गूळ लगेचच विरघळला जातो व पुरण लवकर तयार होतं. सुरुवातीला गॅस मीडियम ठेवून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. पुरणपोळीसाठी गूळ घेताना खूप चिकट किंवा कोरडा गूळ घेऊ नका, जरा नरम आणि लालसर गूळ वापरा, म्हणजे जो गूळ सुरीने पटकन चिरला जातो. हे मिश्रण आपल्याला सतत मिक्स करत राहायचंय. पुरणपोळी बनवताना सर्व गोष्टी परफेक्ट घेतल्या की कितीही पुरण असेल तरी पुरण बिघडत नाही किंवा पुरणपोळी बिघडत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळी बनवताना आपण जे पदार्थ वापरतो म्हणजे तूप, मैदा, डाळ हे सर्व चांगल्या क्वालिटीचे आणि ताजेच असावे. घरात आणलेली जास्त दिवसाची डाळ, मैदा, कणिक किंवा तूप जे वापरले तर त्या पुरणपोळ्या एवढ्या अशा छान होत नाहीत. ही पहिली आणि खूप महत्त्वाची टीप आहे. डाळ पूर्णपणे मऊसूत शिजल्यानंतरच त्यामध्ये गूळ घाला. डाळ कच्ची असताना जर गूळ घातले तर पुढचे सगळेच बिघडते. आता येथे जवळजवळ आपलं सारण तयारच झालेलं आहे. आपले पुरण परफेक्ट कसे तयार झाले आहे हे बघण्यासाठी सर्व डाळ एकत्र गोळा करायची आणि आपला चमचा हा मध्ये उभा ठेवायचा. जर चमचा पडला नाही म्हणजे आपले पुरण येथे परफेक्ट तयार झालेले आहे. तसेच आपल्याला पुरण जास्त कोरडे करायचे नाहीये, ते थोडेसे ओलसर असतानाच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. पुरण शिजल्यानंतर आपल्याला 5 मिनिटं ते झाकून ठेवायचं आहे. आता 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि पुरण आपलं गरम गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे, कारण डाळ गरम गरम असतानाच आपले पुरण व्यवस्थित वाटले जाते. पुरणाच्या चाळणीवर आपण डाळ वाटून घेऊया. डाळ घालून घेतल्यानंतर आपल्याकडे जो छोटा तांब्या किंवा कोणतीही छोटी वाटी असेल तर त्याच्या साहाय्याने आपण हे पुरण बारीक करून घ्यायचं आहे. भाजायची भीती असेल तर एखादा उंच ग्लासच घ्या. तसेच गरम गरम असतानाच जर पुरण केलं तर आपली डाळ ही पटकन वाटली जाते. तर आपण सर्व डाळ व्यवस्थित बारीक करून घेऊया. 2 ते 3 वेळाच्या सारणामध्ये आपण हे व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर मी पहिल्याच वेळची येथे डाळ बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर आपलं व्यवस्थित असल्यामुळे ती डाळ पटकन बारीक झालेली आहे. आता उरलेली डाळसुद्धा आपण ह्यामध्ये अशीच बारीक करून घेऊया. तसेच डाळ गरम असल्याने आपले पुरण हे पटकन झालेले आहे. तुम्ही येथे बघू शकता की आपले पूर्ण सारण येथे झालेले आहे. तर ते आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. तर येथे आपल्या पुरणाला रंग बघा किती सुरेख आला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया, तसेच अर्धा चमचा सुंठ पावडर घालून घेऊया आणि जायफळ हे बारीक किसण्याने आपल्याला किसून घ्यायचे आहे. वेलची पावडर अशी नंतर घातल्याने वेलचीचा सुगंध हा जास्त येतो. सुंठ पावडर घातल्याने पोळी जास्त दिवस टिकायला मदत होते आणि तसेच बाधतही नाही. गुळासोबत जायफळचा सुगंध हा खूपच छान येतो, तसेच पोटालाही चांगलं.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेताना सर्व पुरण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही येथे बघू शकता आपल्या पुरणाचा परफेक्ट असा गोळा येथे तयार झालेला आहे. आता हे पुरण आपण झाकून ठेवून द्यायचं आहे बाजूला. तसेच आपण आता येथे मैदा मळून घेणार आहोत. पाव किलो चणा डाळीसाठी मी येथे बरोबर 200 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. आपलं पुरणच यामध्ये जास्त असणार आहे, त्यामुळे आपल्या मैद्याचं प्रमाण हे कमी असणार आहे आणि पुरणाचं प्रमाण हे जास्त असणार आहे. तर मी हा मैदा चाळणीच्या सहाय्याने व्यवस्थितपणे चाळून घेणार आहे, म्हणजे काय घाण किंवा कचरा असेल तर ती व्यवस्थितपणे निघून जाईल. मैदा चाळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. तसेच मी यामध्ये 3 ते 4 चमचे साजूक तूप गरम करून घेतलेले ते यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तसंच तुम्ही येथे अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा असे सुद्धा यूज करू शकता किंवा फक्त गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. तूप घातल्यानंतर हे पीठ अशी मूठ बांधली जाईल याप्रमाणे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणखी एक महत्त्वाची स्टेप म्हणजे मी येथे पीठ मळताना दूध आणि पाणी हे दोन्ही घेणार आहे, तर त्यामुळे मी एक छोटा ग्लास भरून दूध घेतलेले आहे. आता हे सर्व मिश्रण आपण पुन्हा व्यवस्थित मळून घेऊया आणि तसेच जसे लागेल त्याप्रमाणे ह्यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. थोडंसं दूध घातल्यामुळे पुरणपोळी एकदम सुंदर होते, चवीतही फरक पडतो आणि अतिशय मऊ होते. दूध तापवलेले आहे पण अगदी गरम किंवा थंड न घेता रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे. मैद्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घेऊन व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे सैलसर असं मळून घ्यायचं आहे पीठ. हे व्यवस्थित मळल्यानंतर आपण त्यामध्ये अजून थोडे थोडे पाणी घालून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी घालून आपल्याला मऊसर आणि हे सैलसर मळून घ्यायचं आहे. असाच आपल्याला हळूहळू करून हा सैलसर भिजवत राहायचा आहे. अशाच मेहनतीने आपल्याला हे सैलसर मळून घ्यायचं आहे. डाळ शिजायला कोणाची मदत घेतली तर लगेचच मैदा मळायला घ्या, म्हणजे आपलं सर्व लगेचच होईल. पुरण करून झाल्यानंतर तसेच मैदा पूर्ण रेडी झाल्यानंतर त्याला सेट होऊन देण्यासाठी थोडा वेळ लागतो. ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स आहे. साधारण 12 ते 15 मिनिटं मी ह्या पद्धतीने येथे मैदा मळून घेतलेला आहे. मैदा आपला मस्तपैकी ओढला जाईल ह्याप्रमाणे आपण येथे मळून घ्यायचा आहे. तर येथे मी अर्धा पळी तेल घेतलेले आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित मळून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपला परफेक्ट मैदा मळून तयार झालेला आहे. एका बाउलमध्ये मी तेल घालून घेत आहे. तसेच आपण मळून घेतलेला मैदा ह्या बाउलमध्ये मी ठेवून घेत आहे. आता या मैद्याच्या वरून सुद्धा आपल्याला भरपूर असं तेल घालून घ्यायचं आहे आणि हा मैदा तेलामध्ये पूर्णपणे भिजला जाईल याप्रमाणे आपण ह्यामध्ये तेल घालून घेणार आहोत, म्हणजे मग पोळी लाटायला सोपी पडते. एवढं काही तेल आपल्याला लागत नाही, जास्तीचं तेल हे नंतर आपण भाजीसाठी वापरू शकतो. तर हा मैदा मळण्यासाठी मला अर्धा ग्लास पाणी आणि एक छोटा ग्लास भरून दूध असे एकूण पूर्ण ग्लास भरून पाणी येथे आपल्याला 200 ग्रॅम मैदा मळण्यासाठी लागलेला आहे. मैद्यात तेल घालून ठेवणे ही सुद्धा एक महत्त्वाची स्टेप आहे.
तसंच 1 ते 1.5 तासानंतर आपलं पुरण आणि मैदा व्यवस्थितपणे तयार झालेला आहे. आता या पुरणाचे आपण गोळे करून घेऊया एकसारखे. पुरण संपूर्णपणे थंड झालं आहे आणि मऊसूत झालेलं आहे. जेव्हा आपण पुरणपोळी करायला घेतो ना तेव्हा पुरण रेडी ठेवायचं, तसेच मैदासुद्धा मळून व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर मधल्या वेळेमध्ये 1 ते 2 तासामध्ये आपली कामं उरकायची आणि त्यानंतर आरामात आपल्याला पुरणपोळ्या करायला घ्यायच्या आहेत. त्यामुळे जेवढा व्यवस्थित वेळ जाईल ना तोपर्यंत आपलं पुरण सेट व्हायला आणि मैदा सेट व्हायला येथे मदत होते. पाव किलो पुरणाचे जवळजवळ 12 ते 13 पुरणाचे गोळे येथे तयार झालेले आहेत. जर तुम्ही पुरण झाल्या झाल्या लगेचच पुरणपोळ्या करायला घेतल्या किंवा मैदा लगेचच करून पुरणपोळ्या करायला घेतल्या तर तेवढ्या अशा छान अशा आपल्या पुरणपोळ्या होत नाहीत. एकाच वेळेस तुम्ही 10 ते 15 गोळे करून ठेवू शकता. आता हे गोळे आपण झाकून ठेवूया म्हणजे आपला हात माखत नाही. आता 2 तासानंतर आपला मैदा हा व्यवस्थित तयार झालेला आहे. त्याच्यावरचे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते आपण काढून घेऊया आणि पुन्हा एकदा हा मैदा व्यवस्थित संपूर्णपणे मळून घेऊया. कोणाला जर एवढ्या मऊ मैद्याचे पुरणपोळ्या लाटायला जमत नसतील तर थोडेसे पाणी कमी टाका, पण एकदम घट्टही मळू नका, जरा पीठ मऊच हवे. तर येथे आपले पीठ मळून झालेले आहे. आता त्यातला एक गोळा आपण घेऊया आणि गोळा घेतल्यानंतर आपल्या लिंबाच्या गोळी एवढा आपला गोळा घ्यायचा आहे. तसंच त्यामध्ये तेलाचा थोडासा थेंब लावून आपला पुरणाचा गोळा त्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि खालच्या हातामध्ये जो मैदा आहे तो वरवर उचलत घ्यायचा आहे आणि वरच्या हाताने पुरणाचा गोळा आतमध्ये दाबायचा आहे. अशा प्रकारे हा मैदा वरवर आणून आपल्याला हा गोळा बांधून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला पुरणाचा गोळा इथे तयार झालेला आहे आणि एक्स्ट्राचा जो आहे तो वरतीच दाबलेला आहे पीठ आणि व्यवस्थितपणे बंद केलेला आहे. जी पुरणाची बंद करून पॅक केलेली बाजू आहे ना ती नेहमी पोळपाटाच्या खालच्या बाजूने ठेवायची आहे आणि मग लाटायची आहे. तसेच मी येथे पोळपाटाला सुती कपडा बांधलेला आहे आणि त्यावर तांदळाचे पीठ थोडे भुरभुरवले आहे. तुम्ही येथे मैद्याचा वापरसुद्धा करू शकता, पण तांदळाच्या पिठावर पुरणपोळ्या ह्या पटापट लाटल्या जातात. तसेच पोळी मोठी झाली की ती फक्त कडेकडेने लाटत घ्यायची आहे. तसेच पोळी आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ तुम्ही ठेवू शकता. मेन म्हणजे पुरण आणि मैदा ह्या दोघांची कन्सिस्टन्सी एकसारखीच असली पाहिजे, तेव्हाच पुरणपोळी अशी सहज लाटता येते. एक घट्ट आणि एक पातळ असेल तर पुरणपोळी व्यवस्थित लाटली जात नाही. अलगदपणे पोळी हातावर उचललेली आहे. पोळीची वरची बाजू खाली टाकून अलगदपणे पोळी तव्यात टाकून घेते. तव्यामध्ये अगोदरच तूप घालून घेतलेलं. आता खालची बाजू व्यवस्थित भाजली गेली की पोळी आपल्याला अलगद हाताने पलटायची आहे आणि त्यावर तूप घालून घ्यायचं आहे. पुरणपोळी करताना गॅस मीडियम टू हाय असावा. पुरणपोळी कधीच कमी गॅसवर भाजायची नाही. साजूक तूप तुम्ही पोळी भाजताना घालू शकता किंवा नंतर कापडावर काढल्यावर पोळी गरम असतानाच त्यावर तुम्ही तूप घालून घेऊ शकता. पुरणपोळी जास्त फुगल्यावर कडा कच्चा राहायची शक्यता असते, त्यामुळे ती अलगद अशा कड्याने दाबून घ्यायची. तर येथे आपली पहिली पुरणपोळी तयार झालेली आहे.
तसेच आपण आपली दुसरीसुद्धा पुरणपोळी करून घेणार आहोत. तसंच करायचं आहे, पुरण घ्यायचं आहे, मध्ये गोळा ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने पुरण वर उचलत आपला गोळा दाबून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि तसेच पुरण भरल्यानंतर हा गोळा तांदळाच्या पिठामध्ये बुडवल्यानंतर जी बाजू पॅक करतो ती बाजू पोळपाटाच्या खालच्या दिशेला ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला पुरणपोळी व्यवस्थित लाटता येणार आहे. ही बाजू आपण पोळपाटाच्या खालच्या बाजूला ठेवून घेतलेली आहे. तर येथे आपली तशीच पुरणपोळी मस्तपैकी लाटून झालेली आहे. पुरण आणि मैदा याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित असल्यामुळे आपल्याला सहजपणे आपल्या पुरणपोळ्या लाटता येत आहेत, ते तुम्ही बघू शकता. तसेच संपूर्ण पुरणसुद्धा आपल्या पोळीमध्ये व्यवस्थित पसरले गेलेले आहे आणि लाटताना काही त्रास होत नाही आहे. तर अशा प्रकारे आपली पोळी लाटून झालेली आहे. पुन्हा अलगद हाताने आपल्याला ही पोळी उचलायची आहे आणि वरची बाजू खाली घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थितपणे तिला शेकवून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित शेकल्यानंतर आपल्याला ही बाजू पलटी करून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे ह्यावर तूप घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्या सगळ्याच पुरणपोळ्या मस्तपैकी टम्म फुगणार आहेत. आणि तव्यामध्ये अलगदच काविता न लावता अलगदपणे ह्या पुरणपोळ्या नाजूक असल्याने आपल्याला कपड्यावर काढून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण जास्त प्रमाणात पुरणपोळ्या करतो तेव्हा खालीच एखादं कापड अंथरायचं, तर अजून एक स्वच्छ कापड घालून घ्यायचं आणि पोळ्या त्यावर काढून घ्यायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित गार व्हायला मदत होते. जरा थंड झाल्यानंतर घडी घालून ठेवायच्या. तसेच आपल्या पुरणपोळ्या तर बनवून तयार होणारच आहे. तर तुम्हाला आजची ही आपली पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, त्यातल्या टिप्स कशा वाटल्या, जर त्या तुम्हाला आवडल्या असतील तर पटकन एक लाईक करा आणि तसंच कमेंटद्वारे नक्कीच कळवा. पुरणपोळ्या कितीही जास्त असल्यात पण आपले प्रमाण एक्झॅक्ट असले ना तर कधीही पुरणपोळी आपली चुकत नाही आणि एकदम व्यवस्थित होते, मऊसूद होते, लुसलुशीत होतात. लाटताना किंवा भाजताना फुटत नाही आणि नाजूक हाताने आपल्याला येथे पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन काही पदार्थ बनवेल तेव्हा ते तुम्ही सहजपणे बघू शकाल. तर येथे आपल्या पाव किलो डाळीच्या आणि 200 ग्रॅम मैद्याच्या बरोबर 13 पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर त्या तुम्ही येथे बघू शकता. मस्त छान मऊ लुसलुशीत अशी आपली येथे पुरणपोळी तयार झालेली आहे. तसेच पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.